पी आर मार्का. चला ते काय चला दोनशे तीनशे चारशे रुपये, दहा वीस तीस चाळीस एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये बंटी मार्का. चला दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये, साडेपाचशे सहाशे रुपये, सहाशे रुपये तीन वार, पाचशे सहाशे सातशे रुपये, दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये तीन वार. दे रे एक एक. दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न पंचावन्न साठ सत्तर शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार, शंभर सव्वा दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये वीस रुपये, तीनशे वीस रुपये तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस चाळीस रुपये पन्नास रुपये बंटी मार्का.
जवळ ते नाव टाका सर, निलेश वायकर. शेतकरी नाव निलेश वायकर.
हे काय गिल्ले घरी. चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये पी आर मार्का. चला शंभर रुपये, शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये दुधी एकशे पन्नास रुपये. चालतं का साहेब? दुधी चांगलं आहे, एकशे पन्नास. हा काय तुम्हाला पाहिजे का?
यांना कर सर, आर के कर.
एकशे पन्नास रुपये तीन वार माहिती त्यांना. चला पाचशे सहाशे सातशे आठशे रुपये, आठशे दहा वीस तीस चाळीस एक्कावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये तीन वार.
या सर करू का? चाळीस किलो बघा.
चला शंभर दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये ओके मार्का. शंभर एकशे दहा वीस रुपये, तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न पंचावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार ब्रिजेश मार्का. दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे रुपये, साडेसातशे आठशे रुपये, आठशे रुपये तीन वार शिव मार्का. चला हे किती आहे? चला दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये वाटाणा बोलतो कोणाला? वाटाणा सुपर तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये तीन वार. चला भेंडीवाला शंभर सव्वा दीडशे दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये पी आर मार्का. मिरचीवाला पाचशे सहाशे सातशे साडेसातशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ आठशे रुपये रोडे मार्का.
मला पाचशे चल सहाशे पंचावन्न रोडे कर चल.
चला वाटाणा बोला दोनशे अडीचशे तीनशे चारशे पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये बोलतो मला.
अवधूत अवधूत एक वाटाणा कर रे.
हो शेठ चालते का? हा
या ना आज घेत ना मी, आज आलेत.
चला पाचशे रुपये, पाचशे रुपये बोलतो कोणाला? पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये. बघ लागून त्याला.
अजून एक करे.
चला दोनशे अडीचशे तीनशे चारशे पाचशे रुपये, साडेपाचशे एक्कावन्न पंचावन्न साठ रुपये, पाचशे सहाशे रुपये, सहाशे रुपये तीन मार्का.
सहाशे करे मला कबे सहाशे कोणला आपल्याला आहे.
चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये तीन वार.
चल पुढं.
त्याचा काय विषय? इथं बोलून घ्यायचं, ओळख नाही ओळख.
चला पन्नास साठ शंभर रुपये, दीडशे रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये आणि यम मार्का. चला बोला.
चार सौ चार सौ.
चारशे पाचशे साडेपाचशे सहाशे रुपये, सहाशे एक रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, सहाशे साठ रुपये नदीम मार्का. चला ही एक बोला, एक येते खाली बाजूला घेते. पन्नास साठ सत्तर सात आहे, पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, सव्वा दीडशे रुपये ओके मार्का.
आज नको, इकडं आपला बाजार होईल आज म्हटलं.
शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये तीन वार.
राजू शेठ, याला ईटीबी करा, ईटीबी शेतकरी.
चला मिरचीवाला शंभर दोनशे अडीचशे तीनशे चारशे पाचशे रुपये, साडेसहाशे सातशे रुपये, अकरा पंधरा एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये तीन वार. हॅलो
कोणत्या? साडेतीनशे भरा
चला पन्नास साठ सत्तर शंभर रुपये, सव्वा दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, तीनशे तीस एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये आणि यम मार्का.
इथं, भरा साडेतीनशे.
दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये.